तुम्हाला पण काही असे प्रश्न पडतात का? Whipping क्रीम कशा पद्धतीने बीट करायची, ती स्टोअर कुठे करायची, ती मेल्ट का बरं होते, अशा सगळ्या अनेक प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार मंडळी, मी Priyanka Bendale, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सो फ्रेंड्स, आता आपण बघूया आपल्या ऑनलाईन सेशनचा important part, how to make perfect whipping cream. Perfect whipping cream कशी बनवायची. व्हिडिओमध्ये असे टिप्स अँड ट्रिक्स बघणार आहोत, जर तुम्ही ते पूर्णपणे फॉलो केले तर तुमची क्रीम कधीही मेल्ट होणार नाही. आता तुम्ही जे पॅक बघताय ते Whipping क्रीमचं आहे. हे माझ्याकडे ट्रोपोलाईट व्हीप क्रीम आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची क्रीम घेऊ शकता. जेव्हा तुम्ही मार्केटमधून क्रीम घेऊन याल तेव्हा ते तुम्हाला आईस्क्रीमसारखं पॅक भेटणार आहे आणि तुम्हाला जर लगेच नसेल यूज करायचं तर डिरेक्ट आल्यावर डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे टेम्परेचर मेंटेन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता डीप फ्रीझर म्हणजे काय, जिथे आपला बर्फ बनतो तो डीप फ्रीझर असतो. आणि जेव्हा तुम्हाला क्रीम यूज करायची असेल तेव्हा एक ते दीड तास फ्रीझरच्या बाहेर काढून रूम टेम्परेचरला ठेवायची आहे. आता तुम्ही बघताय माझ्याकडे फोडलेलं पॅकेट होतं क्रीमचं, मी ते परत क्लिपने सील केलं होतं. एक कप क्रीम काढून घेतलेली आणि बाकी क्लिपने सील करून ठेवलं होतं डीप फ्रीझरमध्ये. तुम्ही सेलोटेपने सुद्धा सील करू शकता. आणि मी क्रीम बीट करायची होती म्हणून एक तास आधीच रूम टेम्परेचरला ते पॅकेट बाहेर काढून ठेवलं होतं. आता आपण दोन कप क्रीम या बाउलमध्ये काढून घेऊया. क्रीम बीट करायला तुम्ही कोणताही बाउल घेऊ शकता, प्लॅस्टिकचा, स्टीलचा किंवा काचेचा. जेव्हा आपण क्रीम रूम टेम्परेचरला ठेवतो तेव्हा ती अशी लिक्विड होते आणि तुम्हाला अशीच लिक्विड आणि पूर्ण चिल्ड थंडगार क्रीम बीट करायची आहे तेव्हाच तुमची क्रीम परफेक्ट बीट होणार आहे. क्रीम पूर्णपणे लिक्विड असायला पाहिजे, विदाऊट एनी आईस क्रिस्टल्स, म्हणजे थोडाही बर्फाचे पार्टिकल्स नको आहे क्रीममध्ये आणि पूर्णपणे थंड असलेली पाहिजे. स्पॅच्युलाच्या मदतीने आपण पूर्ण कपला लागलेली क्रीम काढून घेणार आहे आणि स्पॅच्युलाचा हाच उपयोग आहे की आपलं कोणतंही प्रोडक्ट वाया जात नाही, ते पूर्णपणे आपल्याला यूज करता येतं. बाउल आपल्याला फक्त अर्ध किंवा अर्ध्यापेक्षा कमीच फिल करायचं असतं, कारण आपली क्रीम व्हिप होऊन डबल होणार असते. आता इलेक्ट्रिक बीटर कसं वापरायचं हे आपण बघूया आणि इलेक्ट्रिक बीटरची पूर्ण माहिती मी cake मटेरियल लिस्ट या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. बीटरला दोन स्लॉट्स असतात आणि त्यामध्ये आपल्याला दोन विस्क इन्सर्ट करायचे असतात. तर मी दाखवते ते कशा प्रकारे आपल्याला इन्सर्ट करायचे आहे. जस्ट आपल्याला ते स्लॉट्स बघून प्रेस करायचं आहे आणि वरच्या साईडला स्पीड कंट्रोलचं बटन असतं, त्यावरून आपण स्पीड मेंटेन करू शकतो, लो स्पीड, हाय स्पीड. आता बीट करायच्या आधी एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपली क्रीम पूर्णपणे थंड आहे का, आणि जर नसेल व्यवस्थित थंड तर तुम्हाला फ्रीजमध्ये तो बाऊल परत ठेवायचा आहे आणि पंधरा मिनिटांनी परत तो बाहेर काढून बीट करायला स्टार्ट करायचा आहे. क्रीम बीटिंग प्रोसेस स्टार्ट करूया. आधी लो स्पीडवर क्रीम बीट करायची आहे एक मिनिटासाठी. बीटर आपल्याला पूर्ण बाऊलमध्ये फिरवायचा आहे, म्हणजेच साईडला लागलेली क्रीम पण पूर्ण व्यवस्थित बीट होते. आता एक मिनिट झाला आहे, मी बीटर बंद केलं आहे कन्सिस्टन्सी बघायला आणि लगेचच हाय स्पीडवर मी बीटर स्टार्ट केला आहे. जोपर्यंत आपल्याला स्टीफ पिक्स मिळत नाही तोपर्यंत बीटर कंटिन्युअसली चालू ठेवायचा आहे. मध्ये दोन ते तीन वेळेस क्रीम चेक करून घ्यायची स्पॅच्युलाच्या मदतीने की आपली क्रीम व्यवस्थित झाली आहे का. या प्रोसेसला साधारण सात ते आठ मिनटं पूर्ण लागून जातात. अशी हळूहळू क्रीम थिक व्हायला लागते आणि नंतर सात ते आठ मिनिटांनी आपल्याला स्टिफ पिक्स मिळून जातात क्रीमचे आणि मग आपण डेकोरेशन करायला यूज करू शकतो. क्रीम बीट करायला कधीही खोलगट भांडं घ्यायचं, पसरट भांडं वापरायचं नाही, कारण क्रीम फेटायला खूप जास्त जागा लागते. आता तुम्हाला अर्जंट काम आलं आणि तुम्ही मध्येच क्रीम बीट करताना सोडून गेलात तर असं चालणार नाही, कारण एकदा बीट करायला घेतलेली क्रीम ती पूर्णच करायची, नाहीतर तुमची क्रीम व्यवस्थित होणार नाही. तुम्हाला cake बनवायला जितकी क्रीम लागणार आहे तितकीच क्रीम यूज करायची किंवा तितकीच बीट करायची आहे आणि नंतर उद्या दुसरा cake करायचा असेल तर परत दुसरी फ्रेश व्हिप करायची आहे, तीच क्रीम वापरायची नाही. व्हीप क्रीम तुमची उरलेली असेल तर एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे, जिथे थंडावा असतो, जिथे कूलिंग असतं तिथे ठेवायची आहे. आता आपण एकदा थांबून क्रीमची कन्सिस्टन्सी चेक करून घेऊया स्पॅच्युलाच्या मदतीने, कशी झाली आहे क्रीम, स्टीफ पिक्स येत आहेत का वगैरे हे सगळं आपण चेक करून घेऊया. तुम्हाला दाखवते, अशी क्रीम झाली आहे पण त्याला स्टीफ पिक्स आलेले नाही आहे, ती लवकरच खाली पडते. अशी क्रीम आपल्याला चालणार नाही, आपण अजून बीट करूया क्रीमला. परत हाय स्पीडवर बीट करायचं आहे. आता दोन मिनिटांनी आपण परत एकदा चेक करूया. परत स्पॅच्युला घ्यायचा आणि स्पॅच्युलाने आपण चेक करायची कन्सिस्टन्सी. तर आता क्रीम पडत तर नाही आहे पण सॉफ्ट आहे, स्टीफ पिक्स नाही आहे, सॉफ्ट पिक्स आलेत.
आपल्याला अजून थिक क्रीम लागणार आहे, अशी क्रीम चालणार नाही, याच्याने काहीच डेकोरेशन होणार नाही केकवर. अशी सॉफ्ट क्रीम तुम्हाला मिल्कशेक, कोल्ड कॉफी किंवा आईस्क्रीम हे सगळं बनवायला कामात येईल. अजून दोन मिनटं आपण बीट करूया आणि मग चेक करू आपण परत. आता स्पॅच्युला घ्यायचा आणि चेक करायचं. अजूनही मला वाटत नाही की क्रीम झाली आहे. आपण एक मिनटं फिरवून घेऊया आणि जी साईडला लागलेली क्रीम आहे ती परत एकदा पूर्ण बाउल स्क्रेप करून मध्ये घेऊया, म्हणजे पूर्ण क्रीम व्हिप होईल. शेवटी आपल्याला हळूहळू बीट करायचं आहे. क्रीम आपल्याला ओव्हरबीट करायची नाही आहे, त्याच्याने क्रीम ड्राय होईल आणि शाईन पण निघून जाईल. आता एक मिनटानंतर आपण परत चेक करूया की क्रीम व्यवस्थित झाली आहे का. तर येस, आपली परफेक्ट व्हीप क्रीम रेडी आहे आणि आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे आहे, स्टिफ पिक्स दिसणारी, जी स्पॅच्युलावरून पडत नाही आणि अशी थिक दिसते आणि असे स्टिफ पिक्सही येत आहेत. आता ही व्हिप्ड क्रीम तुम्ही ॲज it is use करू शकता किंवा दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे झाकून आणि मग यूज करायला घेतली तरी चालेल. तुम्ही ज्या केकवर ही क्रीम लावणार आहात तो cake स्पंज, तो cake बेस पूर्णपणे थंड असायला पाहिजे. जर तो कोमट किंवा गरम असेल तर त्यावर तुम्ही क्रीम लावल्यावर क्रीम Melt होणार आहे. मला स्टिफ पिक्स दिसत असतील आता क्रीमचे, तर आपल्याला अशीच क्रीम पाहिजे आहे आणि हीच आपली परफेक्ट व्हिप क्रीम आहे. आता मी तुम्हाला हा बाऊल उलटा करून दाखवते, ती क्रीम बिलकुल हलत नाही आहे. असंही तुम्ही चेक केलं तरी तुम्हाला समजून जाईल की तुमची क्रीम परफेक्ट बीट झालेली आहे. आता अजून एक टिप सांगते तुम्हाला, जर तुम्ही हॉट समर्समध्ये उन्हाळ्यात तुम्ही जर क्रीम बीट करत असाल आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल क्रीम Melt व्हायचा, तर तुम्ही एक काम करू शकता. आपलं हे जे क्रीमचं बाऊल आहे त्याच्यापेक्षा मोठं बाऊल घ्यायचं, त्या बाऊलमध्ये पूर्ण बर्फ ॲड करायचे, बर्फाचे जे क्यूब्स असतात ते ॲड करायचे आणि हा जो क्रीमचा बाऊल आहे, लिक्विड क्रीमचा बाऊल, तो त्या बर्फावर ठेवून द्यायचा आणि मग क्रीम बीट करायला स्टार्ट करायचं. म्हणजे तुमचं टेम्परेचर मेंटेन राहील, थंड राहील आणि क्रीम व्यवस्थित बीट होईल. तर ते विस्कला लागलेली क्रीम आपण पूर्णपणे काढून घेणार आहोत. त्या बटनच्या मदतीने आपण ते रॉड्स काढून घ्यायचे आहे. जस्ट ते बटन प्रेस करायचं आहे आणि ते रॉड्स ऑटोमॅटिक निघून जातात प्रेस केल्यानंतर. झालं. तर अशी इतकी सोपी टेक्निक होती क्रीम व्हिपिंग करायची, खूप इझी आहे. तुम्ही एकदा दोनदा प्रॅक्टिस केली तरी तुमची क्रीम खूप छान बीट होईल. तुम्हाला या व्हिडिओ रिलेटेड काही डाऊट्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, मी तुमच्या प्रश्नांचे उत्तरं द्यायचा पूर्ण प्रयत्न करीन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकन पण प्रेस करा, म्हणजेच माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.